सरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ दे, कारण अख्खं भांडूप आज ज्यांच्यामुळे संस्कारित झालं असं व्यक्तिमत्व म्हणजे भरत क्लासचे सर्वे सर्वा माननीय श्री भरत सर. तिसरा दिवा म्हणजे या ठिकाणी आमचे सुधीर काका बसलेले आहेत. यांचं वैशिष्ट्य सांगायचं म्हणजे माझ्या आयुष्यातलं पहिलं गाणं ज्यांनी वाजवलं, तबल्यावरती ज्यांनी साथ संगत केली ते हे सुधीर काका. तेव्हा मी पाचवीला असेन आणि दादरच्या शारदाश्रम शाळेमध्ये माझा अभंग वाजवला. पहिला नंबर नाही मिळाला पण उत्तेजनार्थ नक्की मिळाला. तर खऱ्या अर्थाने आज त्यांना मी भेटवस्तू दिली असं मनाकडे नक्की वाटेल. चौथा दिवा म्हणजे आज वडिलांनंतर जे श्री कामेश्वर प्रासादिक भजन मंडळ हे मी चालवते आणि ज्या व्यक्तींच्या सहकार्याने हे शक्य होत आहे त्या सर्वांना मी पुढे करून त्यांना दिवा लावायला नक्की सांगेन. ते म्हणजे आमचे पुजारी काका, मनीष दादा, अमोल दादा. आवाज वाढवा, माझ्या वडिलांचा अभंग लागलाय. पाचपेक्षा जास्त आलात तर मला आनंदच आहे, पण at least five students please या. आर्य, अथर्व प्लीज एक दोन चेअर वरती लावा ना, दोन चेअर्स. फूल अर्पण करा, लक्ष आहे माझं. कुठलं घे फूल आणि अर्पण कर. हां, या शब्दामध्ये जरी गुरु हा एक शब्द असला तरी हा गुरु बनवायची ताकद शिष्यांमध्ये असते. त्यामुळे गुरुबरोबर शिष्य हा सुद्धा तेवढाच महत्त्वाचा आहे. शिष्य नाही तर गुरु नाही आणि गुरु नाही तर शिष्य नाही. मला माझा मोठेपणा नाही करायचा आहे, पण काही वर्षांपूर्वी हे व्यक्तिमत्व खूप वेगळं होतं, पण या व्यक्तिमत्वाला जो आशीर्वाद लाभला, ज्यांचं श्रेय म्हणजे माझे आई वडील, अर्थात चांगले संस्कार मिळणं, वागणूक चांगली मिळणं, चांगलं काय खोटं काय ह्याचे धडे घरातनं मिळणं, तर अर्थात आई वडील हे पहिले गुरु. पण जेव्हा आपण घरातनं बाहेर पडतो तेव्हा समाज हा इतका भयानक आहे, तितका चांगलाही आहे. पण भयानक समाज कुठला आणि चांगला समाज कुठला याची जाणीव जो करून देतो तो गुरुसुद्धा मला चांगला लाभला, आणि ते म्हणजे अर्थात माझे भरत सर. माझ्या संगीतातले अजून एक गुरु आहेत माननीय श्री सावंत गुरुजी, पण आज त्यांचं वय नव्वदच्या पुढे असल्यामुळे त्यांना काही येणं या ठिकाणी शक्य नाही झालं. माझ्या कर्माने, माझ्या धर्माने, माझ्या आईवडिलांच्या चांगल्या कर्मामुळे मला आयुष्यात अगदी उत्तम गुरु लाभले. कधीही चुकीचं अंगवळणी पडलं नाही, चुकीचं दिसत होतं पण ते कळायची जी बुद्धी आहे ती त्या गुरूंमुळे मला मिळाली आणि त्यामुळेच आज या गुरुपौर्णिमेच्या दिनी मी माझ्या गुरूंना, सगळ्या गुरूंना तर बोलवणं शक्य नाही, असो ही परंपरा पुढे चालू ठेवायची आहे. यावर्षी चार गुरु, पुढच्या वर्षी चार गुरु, कारण बघा आपण जन्माला येतो, जन्माला आल्यावरती आपल्यावरती ऋण असतात आईवडिलांचे, आपल्या गुरूंचे. ते ऋण आपल्याला या जन्मात फेडावे लागतात.
आणि ते तेव्हाच फेडले जातात जेव्हा तुम्ही आईवडिलांची आठवण ठेवता, तुमच्या गुरूंची आठवण ठेवता आणि अर्थात त्या परमात्म्याची आठवण ठेवता. जेव्हा तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी लक्षात ठेवून त्यांची सेवा करता, त्यांना पूजता, त्यांनी दिलेली शिकवण आज जन्म जोपर्यंत तुमचा जन्म राहणार आहे तोपर्यंत तुम्ही जपता, तेव्हा आणि तेव्हाच खऱ्या अर्थाने तुम्ही उत्तम मनुष्य बनता असं माझं मन सांगतं. आणि हे तुम्हाला मी जे सांगते हे कुठूनही पाठांतर करून किंवा वाचून आलेल्यातलं ज्ञान नाही आहे. जे काही गोष्टींची उपजत समज झाली, काही गोष्टींची जाणीव झाली, ती आज तुमच्यासमोर मी प्रकट केली. असं नाही की मला आयुष्यात फक्त आई वडील किंवा भरत सर किंवा सावंत गुरुजी सर एवढेच गुरु लाभले, पण आज चांगले गुरु मला लाभले ते त्या परमात्म्यामुळे, त्या परमेश्वरामुळे. त्यामुळे त्या परमात्म्याचे, त्या परमेश्वराचे मी तितके आभार मानते, कारण हा जन्म परमात्म्याने मला इतक्या उत्तम आईवडिलांच्या पोटी घातला, इतके उत्तम गुरु मिळाले, इतके उत्तम आता शिष्य मिळत आहेत, शिष्यांचे आईवडिलांचा परिवार मिळतोय. म्हणजे सुरुवातीला जो कुठे चार पाच जणांचा आशीर्वाद मला मिळत होता, आता कित्येक लोकांचा आशीर्वाद मिळतोय हे बघून अगदी मन भरून आलं. हे बोलायला काही चुकणार नाही असं मला वाटतं. असो, माझे जे छोटे तोडके मोडके शब्द होते ते मी तुमच्या सेवेत या ठिकाणी रुजू केले. काही चुकलं असेल माझं बोलण्यामध्ये, काही राहून गेलं असेल तर तुमची लेकरू समजून मला तुम्ही माफ कराल अशी मी आशा बाळगते आणि तुमच्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद देते. आणि आपला क्लास हा अगदी भांडुपला कमी कालावधीमध्ये चालू झालेला आहे. बरेचसे विद्यार्थी नवीन आहेत, त्यामुळे जितकं परफेक्शन मला हवं आहे तितकं तर मी त्यांच्याकडनं करून घेतलं आहे. बाकी आपलीच मुलं आहेत, आपल्याला सांभाळून घ्यायचं आहे. ओके, सो ज्या एनर्जीने तुम्ही आलात ती एनर्जी, ते प्रोत्साहन, ते डेडिकेशन आज तुम्ही तुमच्या मुलांसाठीच फक्त न ठेवता इतर मुलांसाठीही तेच एन्करेजमेंट द्यायचं आहे आणि तुम्ही असं द्याल अशी पुन्हा एकदा मी आशा बाळगते आणि माझ्या कार्यक्रमाला सुरुवात करते. तत्पूर्वी मी विचारेन की सर दोन शब्द.
बोलावा असं वाटतोच आणि बोललं त्याबद्दल बसा ना तुम्ही, तुम्ही बसा ना, तुम्ही बसा ना.
असं ही सगळी जागा आपलीच आहे. माझं वय साधारणतः साठच्या आसपास आलं आहे माझं. पण क्लासेस मी जेव्हा सुरू केला, जेव्हा काही गोष्टी म्हणते, एक्झॅक्टली माझं तसंच आहे. आणि माझ्याकडे बघून कदाचित हिने पण असंच विचार केला आहे. आम्ही कुणाचं ऐकून, कुणी सांगितलं म्हणून घडवलं आणि घडलं असं काय नाही, असं काही नाही. मी जेव्हा क्लास चालू केला तेव्हा माझा विषय असं होता की माझे खायचे वांदे होते. सौ बात की सीधी बात. खायचे वांदे म्हणजे असे नाही, असे तसे नाही. माझे खायचे वांदे <laughs> असे होते की हमने कभी पेट भर के भाजी नहीं देखी थी, पेट भर के खाना नहीं देखा था. अरे कहीं से रोटी मिल जाए, अगर वो रोटी ना मिली तो भाजी नहीं मिलेगी, भाजी में तो रोटी ना मिले, दोनों मिल जाए तो नसीब हमारा भाई. तर आम्ही आमचं आयुष्य असं बघितलं. आणि सुरुवात जेव्हा मी क्लास सुरू केलं, क्लासची फी तुम्हाला काही लोकांना तर खरोखर आश्चर्य वाटणार. माहिती आहे भरत क्लासची फी त्यावेळेला किती होती माहिती आहे? महिन्याची फी होती साठ रुपये. तो बघा एक विद्यार्थी आहे तिकडे, सुरुवात सेकंड का थर्ड बॅच होती त्याची. दीप्ती तुझी कुठली बॅच बेटा? हां, तो हे लोक त्या बॅचेस आहेत ते. उस टाइम क्लास का फीस साठ रुपया महीना था. और मेरा कोई टारगेट नहीं था, मेरा कोई इंटेंशन नहीं था, मेरा टारगेट एक ही था, मेरा पेट भर जाए भाई, मेरा पेट भर जाए. और मैं मी सुरुवातीला वरळीला वगैरे राहायला होतो, केळी विकायचो, हातगाडी लावायचो, चणे विकायचो. हो हो, मजा, मैं जिंदगी का मजा लिया मैंने. और जिंदगी में जब भी तुम्हारे साथ कोई मुसीबत आए, टफ टाइम आए, तो समझ जाओ कि भगवान तुम्हारे सामने बैठा है, तुम्हारे पैर के नीचे बैठा है. अगर तुमको आसानी से कुछ भी मिल जाए, मतलब तुम्हारी जिंदगी बड़ी जल्दी बर्बाद होने वाली है. आयुष्यात आपल्याला सोपं काही नको, मुद्दाम नाही, मुद्दाम नाही करायचं, पण आपला त्रास होतोय ना, तर आपला पहिला हे विचार करायचा, त्रास का होतोय म्हणजे देव आपली परीक्षा घेतोय, तो आपली परीक्षा घेतोय. अरे तू टेस्ट तो करके दे. म्हणजे तुला तुला सहज पाहिजे, कपडे एकदम चांगले पाहिजे, शूज बडा अच्छा चाहिए. अरे भाई, मैं एक एक एक्झाम्पल सांगतोय. मी घोडबंदरला सध्या राहतो, लोढामध्ये फ्लॅट आहे माझा, एक नहीं दो चार है, भांडुप में छह घर है अभी, बच्चे को सब मालूम है. पाचवी पर्यंतची बॅच हे लोक सांभाळायचे काही वर्ष, सब है. लेकिन अब सेटिस्फैक्शन कुछ और है, तब का सेटिस्फैक्शन कुछ और था. तो हमने अभी भी ये नहीं सोचा पैसा कहाँ से, नहीं. जर तुम्हाला त्रास होतोय याचा अर्थ याचा अर्थ देव तुमची परीक्षा घेतोय.
और अगर तुम उस परीक्षा में पास हो रहे हो तो इसका मतलब है कि तुम होशियार हो. अगर तुम अच्छा खाना चाहते हो, अच्छा कपड़ा चाहते, जब तुमको अच्छा मिलना शुरू हो जाए, मी काय बोललो कळतोय सर्वांना? काय बोललो? जेव्हा तुमच्या बरोबर चांगला व्हायला लागला तेव्हा खरं म्हणजे घाबरायचं असतं का? अरे देव लय शाणा आहे, तुम्हाला फुकट काही देणार नाही. आता दिलंय ना, हे दिलंय तर सांभाळा, त्यांच्या समोर वाका, म्हणजे घाबरून नाही, त्याचं मान ठेवा रे, त्याचं मान ठेवा. तो तुम्हाला का देतोय त्याला कळाला नाही रे पोरगा चांगला आहे, स्ट्रगल केलं, असं केलं, तसं. ये हमारा था जब हमने सिक्सटी रुपीज़ में क्लास चालू किया. अभी इन बच्चों को देखा तो मेरा आंख से पानी भी आ रहा था, मैं हंस भी रहा था कि इसके पास बच्चे आ गए, क्लासेस चालू कर दी इसने. क्योंकि आता हिचं वय काही असेल पण हर टीचर की नज़र में, अपने माँ बाप की नज़र में बच्चा साला हमेशा छोटा ही होता है. उसका उम्र पचास हो जाए. अभी वो बच्चा बैठा है, उसका कुछ दिन तक सेंड ऑफ था. क्या रे बता, काय तुझा होता बेटा? पन्नास झालं आणि मी फिफ्टी नाईनचा आहे. पण जब मेरे को बुला रहा है वो, मी त्यावेळेला विचार करतोय, अरे राजू काय बोलतोयस तू, तू पन्नास झालायस. ये हमने ये देखा है. तो हमने साठ रुपए का फीस शुरू किया भाई, चार साल ऐसा था, खरोखर मला वाटत नव्हतं की मला पोटभर धान्य भेटणार मला. और ये पूरा भांडुप जानता है. और भांडुप के साथ साथ रनिंग कमेंट्री में अगर कोई है तो सिद्धू मेरे सामने पैर की जूती है, मेरा घमंड नहीं, मेरा दावा है. आणि ह्याला जनी ज्यांनी कोणी मला ओळखत असेल, जे जुनी लोक असताना विचारायचं, क्रिकेट कमेंट्री में भरत सर जैसा कोई नहीं. लेकिन जब मैंने वो साठ का फीस चालू किया, क्लासेस हुआ, चौथा क्या पांचवें साल में मेरे को खुद को यकीन नहीं हो रहा था कि यार मैं घर खरीद सकता हूँ. तो पाच साल के बाद पहला घर आया, लाईन सुरू हो गई. आणि लक्षात ठेवा, जेव्हा सुरुवात होते ना, आई शपथ आपल्याला कळत पण नाही. कल तक मैं भिखारी था, आज मैं राजा हो गया. कल तक मैं भिखारी था, आज मैं राजा हो गया. कल तक भरत गुप्ता था, आज मैं भरत सर हो गया. कितना बदल गया मैं. आता मी रिटायर झालोय, पण तरी सुद्धा शुभ मोठ्या मुलाला बोललो, बेटा अब तू ऐश कर, अब तू ऐश कर, मला काही टेन्शन नाही. ये बच्चे ने मेरे को बोला था, लास्ट टाइम इसने बुलाया था, पर त्यावेळेला माझी तब्येत साथ देत नव्हती. आणि आज जेव्हा मी घरातून निघालो, एवढा पाऊस, एवढा पाऊस, काही गोष्टींमध्ये मी नालायक आहे. पहिलं मला माझा मा-, माझा हा वाक्य उत्तर पूर्ण करू द्या. सिक्स्टी साठ रुपये का फीस, मालूम उसके बाद क्या हुआ? चलते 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 जो साठ रुपया महीने का फीस था, बाराशे मुलांची बॅच भरत क्लासला होती. हिला माहिती है, शायद कुछ बच्चों को मालूम है, कुछ बच्चों को मालूम है, बाराशे मुलांची बॅच झाली माझी. और उसके बाद से वो एक बीच में, वेरी सॉरी अगर कोई भाई कांग्रेस का हो, वेरी सॉरी वेरी सॉरी, मैं यहाँ सब बोलना नहीं चाहता, पर कुछ चीज़ें बोल देता हूँ, माफ़ कर देता हूँ. सोनिया गांधी ने जब ये लाईन लाया था, आठवीपर्यंत परीक्षा नाही, ऐकताय, बहुतेकांना माहिती आहे. अहो आठवीपर्यंत परीक्षा नाही म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं आहे? कामावर जावा, पगार, कामावर जाऊ नका, पगार घ्या. अरे आठवीपर्यंत परीक्षा नाही याचा अर्थच काय झालं? आजही तुम्ही सर्व ठिकाणी जाऊन बघा काय परिस्थिती, त्या मुलांना नाव लिहिता येत नाही, टक्के काढता येत नाही. दोन हजार एकोणीसमध्ये जेव्हा मला पॅरालाइज झालं, शुगर नहीं था, तब भी मैं घोड़बंदर सवेरे सात की बैच में आता था. उस टाइम थर्टी फाइव का बैच था, तब भी थर्टी फाइव का बैच था, इलेवेंथ का थर्टी फाइव का बैच में खड़ा था मैं. जस्ट ऐसा मैं डेप्रिसिएशन शिका रहा था, त्यांना विचारलं, अरे बघ रे ते दहा टक्के काढायचे. तर मला सवय आहे की मला दहा टक्के बोललं की कोणी सांगू शकतो उत्तर, मुद्दाम बोलतोय आपण. लाखावर दहा टक्के काढताना एकशे पस्तीसच्या बॅचला जस्ट राऊंडअप चेक केलं, पस्तीस मुलं मिळाली. पस्तीस मुलांना अशी कंडिशन होती की पस्तीस मुलांना दहा टक्के काढता येत नव्हतं. दहा टक्के, अरे दहा टक्के म्हणजे काय झालं? अमाउंट कुछ भी हो, एक जीरो निकाल दे, टेन परसेंट तो हो गया तेरा. पण उन बच्चों के साथ ये इनजस्टिस हो चुका है. होणार असं म्हणत नाही मी, हो चुका है, पिढी बर्बाद हो गई है. तर आता आम्हाला जरा वेगळंच वाटतोय. तो मैं इसको खाली वो देखा और जो बोलो त्यानंतर बाराशेची बॅच, अरे क्या जमाना था हमारा, एक जमाना था हमारा. अब बेटा कभी वो भी इसके लिए मेरे को इन्वाइट करना, अगर वो दिन आए कालिदास नहीं तो कम से कम यहाँ तो जाएंगे आपण. आमचा प्रोग्राम कालिदासला असायचा. अरे बाराशेची बॅच इथे कुठे बसवणार मी? आणि बाराशेच्या बॅचमध्ये आम्ही जेव्हा कपडे खरेदी करायचो, प्रूफ आहे सब, कम से कम साढ़े तीन लाख का मैं कपड़ा खरीदता था. काय के लिए? माझ्यासाठी नाही. आज पण मी फकीरच आहे, आज भी मैं फकीर हूँ और इस फकीरी में बड़ा मजा आता है भाई मेरे, बड़ा मजा आता है. एवढे कपडे वगैरे आणायचो कशाला मी? ह्या लोकांची बॅच अशी असायची साधारणतः कधी कधी एक एकशे बारा, एकशे पंधरा, एकशे तीस एवढ्यापर्यंत अकाउंट्समध्ये नाईन्टी प्लस अकाउंटमध्ये मार्क पडायचे. तो उनको सबको मेरे को डिस्ट्रीब्युशन पे कपडे देने थे आणि कपडे चॉईस मी करायचो. नाही कपड़े का चॉइस मैं करूंगा. सब लड़की लोग का फोटो आईडी दिखाओ, उनका चेहरा देखूंगा, लड़की दिखती कैसी है, वो कपड़ा कैसा अच्छा, अच्छा दिखेगा, वैसा मैं कपड़ा खरीदता था, वैसा डिस्ट्रीब्यूशन करता था मैं. वो मैंने एंजॉय. और जब मैं वहाँ बैठा था ना, माँ कसम देती, मेरे को बहुत अच्छा लग रहा था मेरे को हुआ, क्योंकि जब इसके पास मैंने कौन सा बॅच था तेरा, I think पहिली ते पाचवीवरची बॅच तुझ्याकडे होती बघ, बरोबर? पहिली ते पाचवी बॅच ही सांभाळायची त्यावेळेला. उस टाइम पे देख के, वो देख के आज मेरे को खुशी लगा, अरे वाह, कल तक ये मेरे क्लास की थी, आज ये खुद के क्लास की हो गई, भाई अब मजा आएगा कि तो मेरे को तब बुला. और खास करके ये प्रोग्राम के लिए तो मेरे को बुला, मेरे को अच्छा लगेगा, खाली मेरा तबीयत अच्छा होना चाहिए. कारण एकोणीसशे नंतर मला साधारणतः तीन वर्षे गेली. पैरालाइज का, ब्लैडर का ऑपरेशन गया, फिर बाद में शुगर का प्रॉब्लम हुआ. फिर एक बात याद रखो, मैं बत ख़त्म कर रहा हूँ, ज़िंदगी में दो चीज़ पे कभी विश्वास नहीं करना. एक एक पैसा झूठ बोलो और छिपा के रखो. काय शब्द बोललो? पैसा झूठ बोलो और छिपा के रखो. अगर अपनी कमाई तुम अपनी बीबी को भी बता रहे हो, इसका मतलब आत्महत्या करने का फॉर्म भर रहे हो. ज्याला वाईट वाटलं ज्याला वाईट वाटलं असेल ज्याला वाईट वाटलं असेल त्यांनी माफ करा, पण असं आहे. एक दुसरा दुसरं कधीच काही झालं काही झालं की आपण आपल्या मुलांना ज्ञान द्यायचं नाही. मी हिला ज्ञान देतोय ना, ही माझ्या पाया पडली, सगळं झालं, राजू माझ्या पाया पडलं, पण माझा मुलगा माझ्या पाया पडणार, माझं ऐकून घेणार, ये जरा थोडासा मैं नहीं मानता हूं भाई, अगर किसको मानना है तो मान ले. तुम्ही जास्त प्रयत्न केलात ना तर असं त्यांच्या पप्पा तुम्हाला काय कळतोय का? ठरलेले शब्द मुलांचे असतात, पप्पा तुम्हाला कळतोय का? कारण ह्या जगाचा सर्वात मोठा मूर्ख म्हणजे कोण? पप्पा. मम्मी लोकांना थोडासा चान्स असतो, थोडाफार चान्स असतो, गप ना जरा, हा बाप आणि तुझा तेवढा तरी बोलून ते गप राहतात. अदरवाईज बाप की कीमत सर, वडापाव की सड़ी हुई गाड़ी, गाडी नाही सड़ी हुई गाडी, त्यांना काही फरक पडत नाही. और जब मेरा बाल पक गया, जो भी मैंने देखा, आणि माझ्या मी एवढा शहाणा होतो, ह्या लोकांना मारण्यासाठी मी तयारी करायचो. नो तयारी माहिती आहे? तयारी म्हणजे अशी लाईनीत काट्या ठेवायचो मी, लाईन से म्हणजे मारायला सुरुवात केली, काठी काढली की आपण विचार नाही करत किती धाड धाड. हां, एवढं होतं. मुलांना सहा तर मुलींना चार.
सोडायचं नाही. जर आपण मुलींना पण सोडलं तर समजायचा सत्यानाश झाला, बरोबर. भरपूर मुलींना ही सवय आहे की सर आहेत आम्हाला मारणार नाही, पण आमच्या क्लासला असं काही नाही. फोडायचं म्हणजे फोडायचं, कमी फोडायचं पण नक्की फोडायचं. फोडलं की दहशत, दहशत तो रिझल्ट और रिझल्ट तो वही बच्ची वही बच्चा कुछ साल के बाद मला फोन करतात. कोणी अमेरिकेला असेल, कोणी रशियाला आहे, तर फोन करतात. कधी आत्ता सुरू झालं आहे व्हिडिओ व्हिडिओ सब क्या है आप सुरू हुआ ना, पहिले नाही था ना. आत्ता ते फोन, सर लय मारला तुम्ही, अजून लागतोय का रे, अजून लागतोय का? नाही सर. मग जो मेरे पास था वो तुमको दिया, जो तुमको था वो तुम मेरे को भेजो. पैसा नहीं मांगा साले, इज्जत मांग रहा हूँ मैं. और आज भी तुमसे इज्जत ही मांग रहा हूँ, और आज भी यहाँ आया हूँ तो इज्जत लेने को आया हूँ मैं, फुकट में नहीं आया हूँ मैं. मैं फुकट नहीं घेतलंय, मी इज्जत लेने आया सर, मेरे को चाहिए वो. आणि नशीब मम्मीला पण बोललं, खूप बरं झालं, एवढी मुलाखत झाली, तुम्हाला लोकांना सर्वांना बघून खूप आनंद वाटलं. पण माझे ते शब्द लक्षात ठेवा, थोडा झूठ बोलना सीखो और थोडा चोरी करना भी सीखो. झूठ चोरी का मतलब कळतोय? आपण दहा हजार कमवलं आणि लोकांना भोंगला भोंगा लावतोय, अरे आय- आईला ह्या महिना दहा, अरे दहा हजार काय आहे, क्या है, चला सब कुछ ठीक रहेगा. अचानक बारिश, आता विचार कर, जास्त पाऊस पडला, एखादा पत्र्यावर पत्रा खाली गेला, हे झालं, काळा घरातले पैसे झाले, यायला झालं अर्धे भिकारी आपण. तो कुछ झूठ बोलना सीखो, कमाया हुआ पैसा कुछ छिपाओ, कुछ छिपाओ. जब तुम्हारे पास कोई रास्ता नहीं बचे तब मजबूरी से उसको निकालो और बताओ. अगर ये रास्ता तुमने नहीं देखा मग तुम्ही काय करणार? पंधरा दिवसाने, महिन्याने गडबड झाली तर अरे जरा प्रॉब्लेम आहे रे, काय पैसे आहेत तुझ्याकडे? कशाला पाहिजे, कशाला पाहिजे? अगर हमने सस्ता कपड़ा पहना तो क्या हम बेवकूफ है? चल आयला, कपड़ा कैसा भी हो, मैं तो बादशाह हूं. आणि ह्या लोकांच्या क्लासला डायलॉग माझा फिक्स होता, भरत सर बादशाह तब भी था, बादशाह अब भी है और बादशाह आगे भी रहेगा. आणि बाकीची मुलं बसले त्यांनी पण लक्षात ठेवायचा बेटा, जब भी अपनी जिंदगी में तुम्हारा मैडम को जो भी इज्जत है ना, ऐसे यहाँ उनको इज्जत देने का, लेकिन साबित करके दिखाने का, हाँ लायकी आमची पण आहे म्हणून, हा लायकी आमची पण आहे. और हमने इनको सबको मौ- मौका दिया है. आमचं असं नव्हतं तुम्ही आम्हाला घाबरा, नाही नाही, आम्ही जेव्हा मूडमध्ये येणार तेव्हा मारणार. आमची स- आम्हाला जेव्हा मूडमध्ये येणार तुम्ही आम्हाला करून दाखवा, रिझल्ट द्या, सब माफ आहे तुमको. एकदा रिझल्ट झाला तुम्ही तुमच्या घरी, आम्ही आमच्या घरी, बस. लेकिन हाँ लास्ट बता दो, साठ रुपये फीस के बाद ही फीस बढ़ा था. मग आला होतं काय ते बाराशे चौदाशे यहाँ तक गया था मैं, लेकिन मैं जास्ती फीस नहीं बढ़ाया. मैंने पैसा मेरे को भगवान ने दिया.
मेरे पास उस बात का प्रॉब्लम कभी नहीं हुआ. मुश्किल से जब मैं वर्ली में चना बेचता था, हाथगाड़ी लगाता था और कुछ तीस रुपया महीने पे नोकरी करता, सब सास सगळं केलंय. आणि हे जे केलंय ना, ह्याचा मला अभिमान आहे. आज भी मैं घर से निकलता हूँ, कोई काम धंधा मेरे पास नहीं रहेगा ना, तो मैं वरली जाता ही हूँ. Because मी राहायला वरलीला होतो. केळी तिथे विकायचो, चणे तिथे विकायचो. तुम्हाला ऐकायचं आहे कसं कसं विकायचो? ऐकायचं आहे? ए, तुला ऐकायचं आहे? ए लाडे शेळे हावरेडी, हम लोग हाथगाड़ी में ऐसा भंकस करते थे. एक कपड़े का माल, कपड़े का माल, रस्ते का माल, रोकड़ पैसा फोकड़ माल, रकड़े का रोकड़े, ये था. भरत सर ऐसा भी था. ये भी जिंदगी है. ये तू क्लासला होताच ना रे? तू चेहरा मेरे को चेहरा पहचान का लग रहा है मेरे को यार, चेहरा पहचान. हाँ, तुला बघितला, तुझ्या तुझ्या एक्सप्रेशनवरनं पकडलं मी. तेरा एक्सप्रेशन पे समझ रहा था मैं, लेकिन इसका भी एक्सप्रेशन मैं पता नहीं ये मान नहीं रहा है या मैं इसको गलत पहचान रहा हूँ मैं, because मैं जहाँ तक समझ रहा हूँ की तू था क्लास में, ऐसा लग रहा है मेरे को. अकरावीला होतास किंवा सोडलास असं काही होतं?
नाही नाही.
काही नव्हतं. सॉरी. तो सर thank you. ए उठ उठ, चाललो चाललो चाललं चाललं, मेरे को मालूम था. Thank you very much. बहुत दिन के बाद मैं मूड में आया हूँ आणि आजारी बिजारी असल्यामुळे बाहेर पडत नव्हतो. पहिला राजूने मला ढक ढकलून आणलं त्या दिवशी, त्याचा प्रोग्राम होता तेव्हा. आणि आज हिने बोललं आणि मी ती बोलली, पण मला असं वाटलं की लास्ट टाइम मैंने इससे गद्दारी किया था, इसने मेरे को बुलाया और मैं थोड़ा सा वो प्रॉब्लम था, कुछ तो बताया ना, कुछ था तो मैं नहीं आया था. पण आज मला समाधान झालं की हिने बोलवलं आणि मी येऊ शकलो. Thank you very much, thank you very much.
इकडे दिसत नाही ना.
अन्वया, अशी सरक इकडे, इकडे अशी हो, अजून टर्न टर्न हो, अजून पुढे. मल्हार ये पुढे. इकडे सरक ना बाळा, इकडे सरक. मल्हार सरक. आता लक्षात आलं, साऊंडवाल्यांचे आभार मानायचं राहून गेलं, त्यांनी आठवण करून दिली. असो, गमतीचा विषय होता. आज आपला सर्वांचा आवाज, विशेषतः गाणाऱ्यांचा, हार्मोनियमचा, तबल्याचा, पखवाजाचा आवाज या.